सर, काय अ, कधीपासून ट्रेनिंग आहे आणि काय उद्देश काय याचा आहे?
सर, हे अ, शांतीलाल मुथा फाउंडेशन आणि एस सी आर टी यांच्या अ, मार्फत आपल्या जिल्ह्यामध्ये अ, ज जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट पालघर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अ, शिक्षण विभाग पालघर आणि पंचायत समिती वाडा शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या अ, वाडा तालुक्यातील पहिली ते आठवीला शिकवणारे सर्व अ, शा माध्यमाच्या शाळेतील विद्यार्थी, इंग्रजी, अ, मराठी आणि अ, हिंदी माध्यमाचे विद्यार्थी या ठिकाणी, या शिक्षकांना या ठिकाणी आपण हे प्रशिक्षण देणार आहोत. अ, या प्रशिक्षणाचा मूळ जो उद्देश आहे सर, की अ, इयत्ता पहिली ते आठवीतील जे विद्यार्थी आहेत हे अ, लो भ- लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत आणि हे लोकशाहीचे आधारस्तंभ अगदी संवेदनशील, जबाबदार आणि अ, मूल्याधिष्ठित विद्यार्थी घडावेत हा या प- प्रशिक्षणाचा उद्दिष्ट आहे आणि हा सर्व शिक्षकांच्या मा- माध्यमातून आपल्या या अ, विद्यार्थ्यांपर्यंत तो रुजवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
वाडो वाडा तालुक्यात तीन ठिकाणी आहे, कुठे कुठे सर हे चालू आहे?
हो सर, वाडा ठिकाणी आपल्या आता हे अ, पहिला टप्पा जो आपला झालेला आहे तो तेवीस ते अ, सव्वीस या दरम्यान अ, तीन ठिकाणी झालेला आहे आपला. आता या वडवली उर्दू हायस्कूलमध्ये आपला एक टप्पा, इथे सात केंद्र आहेत. त्यानंतर आयडियल पोशेरी इथे आपली सात केंद्र आहेत आणि अ, स्वामी विवेकानंद हायस्कूल वाडा या ठिकाणी सात केंद्र आहेत. दुसरा टप्पा जो आहे तो दुसरा टप्पा तीस ते एक सव्वीस ते एकोणतीस दरम्यान झालेला आहे आणि आता हा तिसरा टप्पा आपला तीस ते सॉरी एक ते अ, चार या तारखेदरम्यान या ठिकाणी ऑक्टोबर दरम्यान या ठिकाणी आपण अ, घेत आहोत.
का आहे? तर गरज ही आहे आजच्या काळामध्ये. हे जरी आजच्या युगामध्ये हे विज्ञान युग असलं किंवा मुलगा जागतिक
या पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे ट्रेनिंग अतिशय सुंदर वाटतं. प्रत्येक विद्यार्थी अगदी पहिलीपासून तर आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांमध्ये अनौपचारिकरित्या.